Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसर श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने सातपूर परिसरातील विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात पुढाकार घेणाऱ्या मान्यवरांचा कार्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
सातपूर परिसर श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने सातपूर परिसरातील विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात पुढाकार घेणाऱ्या मान्यवरांचा कार्यगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी पपाया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे मोठ्या उत्साहात साजरी झाली.
श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी पपया लॉन्स येथील सौभाग्य लॉन्स येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी हरिभक्त परायण किरकाडे महाराज यांचे कीर्तन झाले.
यावेळी हबप किरकाडे महाराज यांचे कीर्तन झाले.
आमदार सौ सीमाताई हिरे, दिनकरांना पाटील, प्रकाश लोंढे, विलास शिंदे, सलीम मामा शेख, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, किरण गायकर, श्रीमती इंदुबाई नागरे, योगेश शेवरे, माधुरी बोरकर, हेमलता कांडेकर, सीमाताई निगळ, उषाताई शेळके, सौ कल्पना पाटोळे, सौ वृषाली सोनवणे, दिलीप गिरासे, पोपटराव जेजूरकर, मनोज तांबे, गोकुळ नागरे, रवी पाटील, राजेश दराडे, सुधाकर सिसोदे, शिवाजी भंदुरे, चंद्रभान सांगळे, GS Sable, Bala Nigal, Nivrutti Ingole, Prakash Mahajan, Samadhan Deore, Ravindra Deore, Bhagwan Kakad, Tukaram Morade, Pravin Nagare, Jeevan Rayte, Balasaheb Jadhav, Dilip Nere, Hemant Shirsat, Deepak Maule, Munna Tupe, Arun Ghuge, Pukhraj Chaudhari, Raju Patil, Dilip Bhandure, Suresh Jadhav यांना कार्यगौरव पुरस्कार देण्यात आला.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे, दिनकर अण्णा पाटील, प्रकाश लोंढे, विलास शिंदे, सलीम मामा शेख, मधुकर जाधव, नंदूशेठ जाधव, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, करण गायकर, श्रीमती इंदुबाई नागरे, योगेश शेवरे, माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, सीमाताई निगळ, उषाताई शेळके, सौ कल्पना पाटोळे, सौ वृषाली सोनवणे, दिलीप गिरासे, पोपटराव जेजूरकर, मनोज तांबे, गोकुळ नागरे, रवी पाटील, राजेश दराडे, सुधाकर सिसोदे, शिवाजी Bandure, Indrabhan Sangle, GS Sawale, Nitin Bala Nigal, Nivrutti Ingole, Prakash Mahajan, Samadhan Deore, Ravindra Deore, Bhagwan Kakad, Tukaram Morade, Pravin Nagare, Jeevan Rayte, Balasaheb Jadhav, Dilip Nere, Hemant Shirsat, Deepak Maule, Munna Tupe, Arun Ghuge, Pukhraj Chaudhari, Raju Patil, Dilip Bhandure, Suresh Jadhav यांना कार्यगौरव पुरस्कार देण्यात आला.
या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाहक तसेच अध्यक्ष विक्रम कडवे, खजिनदार संदीप डाके, उपाध्यक्ष नंदू वरसाळे, सोपान महाले, सचिव प्रवीण विडवे, सुनील सोनवणे, वैभव सैदाने, श्याम सैदाने, आदित्य हिरे, निखिल सैदाने, मयूर जाधव, निलेश संत, राहुल निकम, सोमनाथ सैदाने, वैभव महाले, समाधान महाले, ज्ञानेश्वर चित्ते, दिनेश सोनवणे, संदीप सूर्यवंशी, निलेश ठाकरे, सतीश सोनवणे, विकास पगारे, दीपक निर्वाण, संदीप वाकचौरे, अरुण वाहक, रामकृष्ण ठाकरे, वासुदेव निकम, बापू वेळीस, रमेश ठाकरे, गोपाळ सैदाने, वासुदेव चित्ते, राकेश सोनवणे, अनिल पंडित, समाधान ठाकरे, सचिन पगारे, शिवाजी वाहक, किरण कोरडे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांनी प्रयत्न केले.
या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ तसेच अध्यक्ष विक्रम कडवे, खजिनदार संदीप डाके, उपाध्यक्ष नंदू वरसाळे, सोपान महाले, सचिव प्रवीण बिडवे, सुनील सोनवणे, वैभव सैंदाने, श्याम सैंदाने, आदित्य हिरे, निखिल सैंदाने, मयूर जाधव, निलेश संत, राहुल निकम, सोमनाथ सैंदाने, वैभव महाले, समाधान महाले, ज्ञानेश्वर चित्ते, दिनेश सोनवणे, संदीप सूर्यवंशी, निलेश ठाकरे, सतीश सोनवणे, विकास पगारे, दीपक निर्वाण, संदीप वाकचौरे, अरुण वाघ, रामकृष्ण ठाकरे, वासुदेव निकम, बापू वेळीस, रमेश ठाकरे, गोपाल सैंदाने, वासुदेव चित्ते, राकेश सोनवणे, अनिल पंडित, समाधान ठाकरे, सचिन पगारे, शिवाजी वाघ, किरण कोरडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी.
सर्व प्रमुख अतिथी बंधू भगिनींनो, अतिशय चांगला दरवर्षी हे मंडळ कार्यक्रम आयोजित करत असतं आणि आम्हाला सगळ्यांना निमंत्रित करून एक चांगला कार्यक्रम आयोजित करतात, त्याबद्दल या मंडळ थांबलो असतो. परंतु 15 दिवसापूर्वी वडनेर गावामध्ये 4 वर्षाचा मुलगा बिबट्यांनी खाल्ला होता. तो बिबट्या अजून धरला गेला नाही. त्यातील गावांनी मोर्चा ठेवलेला आहे आणि केशव पोरगेंनी आम्हाला बोलवलेलं आहे, त्यामुळे मी त्या ठिकाणी जातोय. माफी असावी आपली. पुन्हा एकदा आपल्याला या पुण्यतिथीच्या शुभेच्छा आणि कार्यक्रमाला बोलवलं आपल्या मंडळाने, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. सर्वांना रामकृष्ण हरी.
आणि या वर्षाचे अध्यक्ष कडवे भाऊ, त्याचबरोबर त्यांची सर्व टीम. खरं तर मला वाटतं ह्या वेळेला पहिल्यांदा 2 दिवस हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी करण्यात आला आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सगळे मान्यवर, समोर बसलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, महिला वर्ग, खरं तर आपण याच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे की हा एक वेगळा समाज नसून आपल्यातला समाज आहे आणि त्याचं काम नाना वाघ साहेब आणि त्यांची टीम अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारे सगळ्यांना जेवणाला इथं बोलवलं जातं. आणि
उपस्थित असलेले सगळे लोक, आज विचार केला तर नाना भाऊंनी आणि सगळ्या टीमनी इतकं सुंदर असा कार्यक्रम 2 दिवसापूर्वी आपले जे छोटे बालगोपाल आहे यांना शिक्षणापेक्षा यांना पुढे काय करण्याचं ध्येय असावं असा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि संत सेना महाराजांच्या आज पुण्यतिथीनिमित्त आपण एकच सांगू की सगळं एक छोटंसं रोपटं होतं आणि सगळ्यांना एकत्र आणण्याचं ध्येय त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आज मला वाटतं लग्न सोहळ्यासारखा आपला हा सोहळा प्रत्येक वेळेला होतो आणि त्या निमित्ताने सगळे एकत्र येऊन आज सगळे कुटुंब छोटे मोठे आज आपण सगळे एकत्र येऊन एक छान असा उत्सव तयार करतो. तर मला असं वाटतं की प्रत्येक समाजामध्ये असं प्रत्येकाने केलं तर आपले जे जुने आपल्यासाठी झिजणारे किंवा आपल्यासाठी ज्यांनी जे काय काम करून गेले याची जी माहिती आपल्या लहान बालगोपालांना आणि सगळ्यांना परत एकदा मिळते आणि त्या
घाई असते प्रत्येकांना जायची लग्नाला, कार्यक्रमाला, कुठं कुठं जायचं. बदलले.
बोलायसाठी नाही उभं राहिलो, पण तुम्हाला जेवढ्या शुभेच्छा देतो ना तेवढं माझ्या शेजवर जेवढे बसले तेवढे सर्व इच्छुक नगरसेवक, सर्व इच्छुक नगरसेवकांना पण लाख लाख शुभेच्छा. कोण कोणाच्या विरोधात हे खरे, हे खरी जत्रा ही बघून घ्या एकदा. हे कोण कोणाच्या विरोधात कधी उभं राहील, स्टेजवर जरी आम्ही एकत्र असलो तरी कोण कधी कोणत्या पक्षात जाईल, कोणता झेंडा घेईल, कोणती निशाणी घेईल, हे खरं जर असेल तर किती जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे हे विचार करा. पण हे तुम्हाला का कळत नाही? पण ह्या माझ्या समाजाला का कळत नाही की आम्ही सुद्धा काय एकजूट नसावं? निळा झेंडा, पिवळा झेंडा, हिरवा झेंडा, लाल झेंडा घेऊन फिरतो. आडवे तिडवे झेंडे आम्ही काही झेंड्याला थिगळं लावून फिरतो, थिगळं लावून फिरतो. आणि मग हे थिगळं लावत असताना ही खरी ताकद कोणाची हो? तर खरी ताकद तुमची माझी आहे. ह्या ताकदीच्या जीवावरच आमच्यासारखा प्रतिनिधी बोलत असतो, लोकप्रतिनिधी करीत असतो किंवा जनतेच्या गाराणे मांडायचा प्रयत्न करतो. मग आपण का नाही? माझ्या एखाद्या समाजाचा माणूस तुम्ही का निर्माण करीत नाही? ही निर्णायक ताकद असताना तुम्ही प्रत्येक जाती धर्माला वाटूनच घेतली आम्ही आता महात्मा.
मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी स्वागत. मी या ठिकाणी विनंती करतो, प्रकाशजी लोंढे साहेब यांचा सत्कार विकास पगारे यांनी करावा त्यांना विनंती करतो.
लक्षात ठेवा, गीता जरी दादा माय असेल, गीता आमची गाय आहे. लक्ष देऊन ऐका, गीता ग्रंथ आमची गाय आहे आणि ज्ञानेश्वरी ग्रंथ आमची माय आहे. म्हणजे आमची माय ज्ञानेश्वरी आहे आणि गीता माऊली आमचा गाय दैवत म्हणजे बाप आहे. म्हणून जिसे सुनकर ज्ञान मिलता है वो गीता, और जिसे सुनकर आराम मिलता है वो ये रामायण, और जिसे सुनकर भाग्य खुल जाता है वो ये भागवत, और जिसे सुनकर प्रकाश मिलता है वो ये नवनाथ ग्रंथ, और जिसे सुनकर साधक का भाग्य बदल जाता है वो ये हरिपाठ, और जिसके पास है श्रीमंत है. म्हणून मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरामध्ये गीता, भागवत, ज्ञानेश्वरी गाथा असावी, त्यांचं जीवन धन्य दादा. या भूतलावर माणसाचा शेवट कधी होईल याचा भरोसा नाही, क्षणाचा सुद्धा भरोसा राहिला नाही. पण संत वाङ्मय या भूतलावर उपकार करण्यासाठी आले आणि त्यांनी उपकार काय करून काय सांगितलं, आता जागा रे भाईनो जागा, चोर निजल्या नाडोनी भागा भागा, जागा रे भाईनो जागा. या भूतलावर जागे करण्यासाठी आले, उपकार केला येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी विठोबा रखुमाई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.